न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील चैतन्य बहुउद्देशीय प्रतिष्ठान योगा मंडळ यांच्या वतीने आषाढी एकादशी निमित्ताने चैतन्य योग गुरु अनिल कुलकर्णी सर यांच्या नेतृत्वात शहरातून भव्य दिंडी सोहळा काढण्यात आला. आषाढी एकादशी निमित्ताने आयोजित करण्यात आलेल्या या भक्तिमय दिंडी सोहळ्यात सर्व युवक साधक, योग साधक सहभागी झाले होते. हा दिंडी सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. या आयोजनाबद्दल अशोक थोरे मामा यांनी अधिक माहिती दिली आहे.
जय हरी. आज चैतन्य बहुउद्देशीय प्रतिष्ठानच्या वतीनं चैतन्य योग गुरु अनिल कुलकर्णी सर यांच्या नेतृत्वाखाली या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व योग साधक आणि योग साधक माता भगिनी यांच्या बरोबर आज या ठिकाणी अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये shrirampur शहरामध्ये आषाढी एकादशीचं महत्त्व इतकं मोठं आहे की या संपूर्ण महाराष्ट्रातील वारकरी हे पंढरपूरला दर्शनासाठी जात असतात. त्याचं एक औचित्य साधून चैतन्य योग प्रतिष्ठानच्या वतीनं कुलकर्णी सरांच्या नेतृत्वाखाली या shrirampur शहरामध्ये आज भव्य अशी दिंडीचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. या दिंडीच्या माध्यमातून भक्तिमय वातावरणामध्ये मातोश्री मंगल कार्यालयापासून या दिंडीची सुरुवात झाली. मातोश्री मंगल कार्यालय, भगतसिंग चौक, गिरमे चौक, संभाजी महाराज चौक, नगरपालिका, तसंच शिवाजी रोड, शिवाजी चौक आणि सोनार गल्ली, राम मंदिर चौक आणि राम मंदिरामध्ये जाऊन त्या ठिकाणी पांडुरंगाची आरती होईल आणि त्या ठिकाणून पुन्हा दिंडीचा प्रवास मातोश्री मंगळ कार्यालयाच्या दिशेने मेन रोडनी त्या ठिकाणी राहील. असा हा अतिशय भक्तिशय भक्तिमय वातावरणामध्ये चैतन्य प्रतिष्ठानच्या वतीनं अनिल कुलकर्णी सरांच्या मार्गदर्शनाखाली भव्य अशी दिंडी या ठिकाणी चालू झालेली आहे. सर्व मंडळी चौका चौकामध्ये भक्तिभावाने दिंडीचं स्वागत करत आहेत. असं एक चांगलं वातावरण या shrirampur शहरामध्ये चैतन्य योग प्रतिष्ठानच्या वतीनं या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. पुन्हा एकदा या आषाढी एकादशीच्या निमित्तानं सर्व भाविक बांधवांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharahashtra.
shrirampur शहरातून चैतन्य योगा ग्रुप, चैतन्य बहुउद्देशीय प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज आषाढी एकादशी निमित्त भव्य अशी पायी दिंडी काढण्यात आलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपले चैतन्य योग गुरु अनिल कुलकर्णी सर यांचे आज्ञेचे पालन करून आपण अतिशय सुंदर अशा रीतीमध्ये shrirampur शहरामधून पायी दिंडी काढलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपण विठ्ठलाच्या नामाचा जयघोष करत सर्वांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने चैतन्य योगा ग्रुपच्या वतीनं ही जी पालखी shrirampur शहरातून काढण्यात आलेली आहे. आज या पालखीतून विठ्ठल नामाचा जयघोष झालेला आहे. पूर्ण shrirampur विठ्ठल नामाच्या घोषणाने दणाणून गेलेले आहे.
या भक्तिमय दिंडी सोहळ्याची सुरुवात मातोश्री मंगल कार्यालय येथून करण्यात आली. मेन रोड, शिवाजी महाराज रोड मार्गे जाऊन श्रीराम मंदिर या ठिकाणी आरती करून दिंडीचा समारोप करण्यात आला. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.